नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परमिटधारक वडाप संघटना यांच्याकडून बुधवार एक दिवस संपूर्ण दिवसभर कुंभोज ते हातकणंगले कोणतेही शुल्क न आकारता प्रवाशांना दिवसभराचा प्रवास मोफत देण्यात आला. जवळजवळ 10 वर्षाची परंपरा चालू असून जनतेतून वडापधारकांची सर्वत्र कौतुक होत आहे. दिवसभर प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्यातूनही समाधान व्यक्त होत आहे. प्रवास करणाऱ्या महिलांनी या उपक्रमाचे टाळ्या वाजवून स्वागत केले. यामध्ये दुशांत भोसले, जयसिंग जमने, पिंटू दिलीप डोने, संदीप कांबळे नेज, अमर भोसले, नजीर अत्तार, शकील अत्तार, अन्सार मुल्ला, लखन तगारे, अजित डोने, लखन भोसले, मंजित कांबळे नेज, संजय डोने, प्रकाश बोशे, नितीन डोने, सनी डोने, उत्तम भोसले या वडाप चालकांनी सहभाग घेतला होता. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
या सेवेबद्दल तुमचे खूप खूप आभार मानत आहे. Thank you so much.
हा, नाव कसं तुमचं?
केलेली ही सेवा एकदम आवडली, छान वाटली, आभारी आहे.
हा, तुझं नाव?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती निमित्त आमच्या कुंभोजच्या सर्व वडापाल्या काकांनी आमच्यासाठी मोफत वडाप सेवा सुरू केली. खरं तर आम्ही हा श्वास घेतोय तो फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे. त्यासाठी तुमचे खूप खूप आभार की तुम्ही बाबासाहेबांचे नाव अस्तित्वात राहण्यासाठी असे उपक्रम केला. धन्यवाद. जय हिंद.